नमस्कार, मी pradeep nanandkar, आपण पाहत आहात इंद्रधनुष्य. आपल्या देशाचे विरोधी पक्षनेते राहूल गांधी यांनी परभणी येथे भेट दिली. सोमनाथ सूर्यवंशी याचा शासकीय कोठडीमध्ये, म्हणजे ती न्यायालयीन कोठडी त्याला दिली गेली, त्यात मृत्यू झाला होता आणि विजय वाकोडे यांचा हृदयविकाराने निधन झालं होतं त्याच दरम्यान ताण येऊन ह्या सगळ्या विषयाचा. आणि दोन्ही ठिकाणी राहूल गांधींनी भेट दिली आणि सोमनाथ सूर्यवंशी यांचा नैसर्गिक मृत्यू नाही, त्यांचा पोलिसांनी केलेला खून आहे आणि खास करून राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची मंडळी जी दलित विरोधी आहेत, सोमनाथ सूर्यवंशी हा दलित होता म्हणूनच त्याची हत्या करण्यात आली आहे असा आरोप केला. पत्रकार परिषद घेऊन त्यांनी सांगितलं. आता मुळात राहूल गांधी जी भाषा वापरतात, आम्ही प्रेमाची भाषा वापरतो, आम्ही द्वेषाची भाषा वापरत नाही, ही त्यांची थेरी आहे. कायम हे मुद्दे ते मांडत असतात. आम्ही वेगवेगळ्या धर्मामध्ये, जातीमध्ये प्रेमाचं वातावरण निर्माण व्हावं, संवाद साधला जावा यासाठीची धडपड करत असतो आणि हेच आमचं ध्येय आहे असं राहूल गांधी यापूर्वी अनेक वेळा सांगते. आता त्यांचं हे विधान आणि परभणीमध्ये त्यांनी केलेलं विधान म्हणजे आर एस एसची मंडळी ही दलित विरोधी आहेत, त्यांनी जाणीवपूर्वक याची हत्या केली, पोलिसाकरवी ते करून घेतलं असा जो काही आरोप केला, त्या आरोपामध्ये प्रेमाची भाषा कुठे आहे हो? ही पूर्णपणे द्वेषाची भाषा आहे. मराठीत फार दोन चांगले शब्द आहेत, एक आडेल तट्टूपणा आणि दुसरा अडंग लावणारा माणूस. खरं हे दोन्ही शब्द आहेत ना, हे राहूल गांधीला पुरेपूर लागू होतात. म्हणजे कोणत्याही गोष्टीमध्ये अडंग लावायचं, म्हणजे ग्रामीण भागामध्ये ती तो शब्दप्रयोग फार प्रचलित असतो की एखाद्यानं समजा पुढच्या माणसानं जे बोललं ना त्याच्यात त्याला विरोध करण्यासाठी म्हणून जी भूमिका घ्यायची, पुढच्या माणसाचं किती जरी बरोबर असलं तरी त्याला तो अडंग लावणं म्हणजे त्यात वाकड्यात शिरायचं, त्यातल्या चुका शोधायच्या, फक्त त्यातला चांगुलपणा शोधायचाच नाही. दिसला तर त्याच्याकडे डोळेझाक करायची, पण जाणीवपूर्वक अडंग लावत जायचं. आणि मग त्याच्याकडे एक आणखीन एक शब्द आहे, असं म्हटलं जातं की अशा अडंग लावणाऱ्या माणसाच्या नादी लागायला नको.
राहुल गांधीची प्रतिमा ही अशी व्हायली. हे देशाचे विरोधी पक्षनेते आहेत, प्रगल्भता दाखवली पाहिजे. पन्नाशी क्रॉस झाली आता राहुल गांधीची, तर त्याच्यामुळे त्यांनी प्रगल्भतेने बाजू मांडली पाहिजे, प्रगल्भतेने विषय मांडला पाहिजे. त्यांच्याकडे लोक आता काही वेगळ्या आशेने पाहत आहेत, त्यामुळे आपण जे काही मांडू त्याच्यात दम असला पाहिजे, त्याच्यामध्ये मुद्दा असला पाहिजे, हे त्यांनी लक्षात घ्यायला पाहिजे. परंतु त्यांची ज्या पद्धतीची विधानं होत आहेत त्या विधानामध्ये फारसा काही संदर्भ असतो असं नाही, अभ्यास असतो असं नाही. प्रसिद्धी मिळण्यासाठी जे पॉप्युलर डिमांड्स म्हणतात ना, तसं पॉप्युलर स्टेटमेंट्स हे राहुल गांधी करत असतात आणि परभणीमध्ये त्यांनी केलेलं हे स्टेटमेंट असंच पॉप्युलर आहे. त्याला देवेंद्र फडणवीसनी, राज्याचे मुख्यमंत्री, उत्तर देताना असं म्हटलंय की एस I T मार्फत चौकशी आहे, न्यायालयीन मार्फत चौकशी आहे आणि याचा जो काही निकाल येईल, कोणी पण असू दे, आम्ही त्यांना सोडणार नाही. म्हणजे समजा पोलीस दोषी असतील तर त्याच्यावर कारवाई केली जाईल. आता ह्या सगळ्या प्रकारामध्ये शासनाची इतकी स्पष्ट भूमिका असताना या पद्धतीचं स्टेटमेंट करणं आणि सुतावरून स्वर्ग गाठणे म्हणतात ना, तसं काही नाही हो, त्याला सूत तरी लागतं. सुतावरून स्वर्ग गाठायला सूत तरी लागतं. काही काही मंडळी डायरेक्ट स्वर्ग गाठण्याचा प्रयत्न करतात. त्या आर एस एसचा काय संबंध आहे ह्याच्यात? भारतीय जनता पक्ष आणि बाकी अन्यांचं महायुतीचं ते सरकार आहे. तुम्हाला सरकारवर जी टीका करायची ती टीका करा ना. त्याच्यामध्ये आर एस एसचा हात आहे, आर एस एसवाले दलित विरोधी आहेत. आता किती जुने आरोप करणार होतो मी? शंभरावं वर्ष आर एस एसचा आता लागतंय पंचवीसला, आणि अजूनही जुने पिसे घिसे हेच आरोप होत आहेत. आता राहुल गांधीवरती किती खटले आहेत बघा. काहीही संदर्भ नसता उगीच्या उगी आर एस एसच्या भिवंडीपासून अनेक ठिकाणी खटले आहेत, कोर्टाचे चक्रा माराव्या लागतात. ती मंडळी का गप्प बसतील आणि का गप्प बसावं? की त्यां कोणी उठून जर काही जरी आरोप करणार असेल मग न्यायालयामध्ये दाद मागितलीच पाहिजे. बाप दाखव नाही तर श्राद्ध कर, दाखव कसा हेतू आहे, काय केलं गेलं हे दाखवावं लागेल. आणि परभणीच्या घटनेमध्ये आर एस एस पुन्हा कुठलेही स्वयंसेवक त्यांच्या भावना दुखवल्या म्हणून ते न्यायालयात जाणारच नाहीत, राहुल गांधीला ते कोर्टात खेचणारच नाही असं म्हणता येत नाही. आगामी काळामध्ये ते घडू शकतं. काय आहे, एकदा ठेच जर लागली ना माणूस पुढच्याच ठेच मागचा शहाणा असं म्हटलं जातं. पण काही काही शहाणे असे असतात, कितीदाही ठेच लागली तरी त्यांना काही फरक पडत नाही, पुन्हा त्यांचं चालणं हे ठेचकाळतच असतं. राहुल गांधीचा राजकीय प्रवास हा असाच ठेचकाळत चाललेला आहे. ते जोपर्यंत अडंग लावणं सोडणार नाहीत, आडेल तट्टूपणा सोडणार नाहीत, तोपर्यंत त्यांना भवितव्य नाही.
विरोधी पक्षनेता हा सक्षम असला पाहिजे, तो अभ्यासू असला पाहिजे, व्यासंगी असला पाहिजे अशी अपेक्षा, कारण या देशाने इतके मोठे मोठे विरोधी पक्षनेते दिलेत, त्यांच्याकडे पाहून लोक तुलना करतील ना, अरे ते कसे होते आणि हे कसे आहेत, हे प्रश्न निर्माण होऊ शकतात. आणि त्यामुळेच काँग्रेसची जी अवस्था झाली महाराष्ट्रामध्ये स्वातंत्र्यानंतर पहिल्यांदा हो सोळा, आता काय आहे, दहा बाय दहाच्या खोलीत बैठक घ्यावी लागेल काँग्रेसला. मराठवाड्यात एकटे अमित देशमुख निवडून आले आणि ते देखील नशिबाने. जी काही विलासराव देशमुखांची कृपा होती ना, त्या कृपेमुळे ते निवडून आले, नाहीतर त्यांच्याही कानाखालून गोळी गेली आहे. ही जी वाईट अवस्था झाली आहे काँग्रेसची, याला जबाबदार कोण? तर याला जबाबदार असेच बेजबाबदारपणे विधानं करणारी जी नेते मंडळी आहेत तेच याला जबाबदार आहेत. आगामी काळात त्यांनी असं जर मागील पानावरून पुढे चालू ठेवलं तर त्यांना काही चांगलं भवितव्य आहे असं वाटत नाही. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.